फुलपाखरू छान किती दिसते फुलपाखरू. गेले बघा वरती. बराच वेळ झाला इकडे घुटमळते कडीपत्त्यावरती आमच्या. म्हटलं मी भांडी घासते तर सारखा सारखा इकडेच येतो. म्हटलं आपण हे जे आता शूटिंगच करूया फुलपाखराचे. फुलपाखरू बघा, फुलपाखरू कोणाकोणाला आठवणीत आहे फुलपाखराच्या कविता शाळेतल्या? लुक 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 भुंग्या डोळ्याचं फुलपाखरू थांबते, स्थिरच होत नाहीये कुठे, त्याला जागाच त्याच्या मनासारखी मिळत नाहीये. हे पहा मिळाली. पुन्हा पुन्हा उठतो, पुन्हा पुन्हा बसतो, वाऱ्याच्या लहरीत निघून जातो. आमच्या मनाने बघितलं तर मने नक्कीच शिकार करेन. मित्रांनो, मुगाच्या शेंगा खायला आलेल्या आहेत. हे पहा, मुगाच्या शेंगा पकल्या, काही किडल्या, अजून काही कवळ्यात. मी तर म्हणते 8 दिवसांनीच हा सगळा मूग तोडायला येणार आहे. बघा शेंगाची झुंबड, कशा शेंगा आलेल्या आहेत. भरपूर शेंगा आलेल्या आहेत. शेंगा शेंगा भुईमुगात टाकायला नव्हता पाहिजे, थोडासा टाकला तो एवढा आलाय. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. मी म्हटलं खाऊ का शेंगा एक दोन तोडून, ते म्हणले खा सोलून. हे शेंगा सोलून ह्यातले दाणे काढून ह्यातली भाजी पण खूप छान होते. पहा कशा प्रकारे. मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. पुन्हा तुमचं स्वागत आहे, मनपूर्वक तुमचं स्वागत आहे. असं कोण म्हणतं? असं बघा माझा वाघ म्हणतोय. धावतच आला. मी काय खायला लागले ना की लगे हा धावतच येतो. मित्रांनो, हा पहा आपल्या भ्रूणला ना मी शेंगा देते. बघा भ्रूण कशा प्रकारे शेंगा. बघा बघ, घे ए घे बा इकडे घे, चल इकडे, चल चल लवकर. भ्रूणाला पण आवडतात शेंगा. खाना खाली टाकले तुला, खाना खालचे शेंगा खा. ए थांब, मी हाताने चारते. बघ हे बघ, हे बघ. बघा कसं भ्रूण खातोय, कॅमेऱ्याच्या समोर येतच नाही. एक राहिली खा, ही एक आहे बाई, इथे एक इथे ठेवली. अशा प्रकारे भ्रूण पण शेंगा खातो मित्रांनो. हे पहा शेंगामध्ये, हे पहा शेंगा कसे दाणे भरलेले आहेत. आणि असे सोलल्यावर, सोलता असं एका हातामध्ये मोबाईल पकडलेला आहे, मग मला जमत नाही आहे. आपलं असं गवत निघतंय, भुईमुग असा खुरपून आपला होतं. एवढा राहिला इथपर्यंत.
आणि हा आपला एवढा झाला आहे खुरपायचा, पातळ आहे. कुठं कोंबड्यांनी ठेवला ना, आता कोंबड्याच करायच्याच नाहीत आपल्याला, कोंबड्याच नाहीत करायच्या परत. मित्रांनो, मी चाललेले आहे कथा ऐकायला. विजया भागवत असं कथेचं नाव आहे, म्हणजे ग्रंथ लावलेला आहे तो. सो आता मी निघालेले आहे. 7 वाजता मी घरातनं निघाले. आज मी घड्याळच लावणार आहे की तिकडं जायला किती वेळ लागतो काय सांगू शकत नाही. बहुतेक अर्धा तास लागला तर बरं होईल. ही सगळी माणसं जी चालली आहेत ना, येतात जात आहेत, लिंब विकण्यासाठी गेलेली माणसं आहेत. पहा आमच्या इकडचं वातावरण कसं आहे. मी गाडी का घेऊन चालली नाही आहे, कारण का आमचे हे येतच नाही आहेत, मग मला यायला भीती वाटते, थोडं आतमध्ये जावं लागतं ना म्हणून. मग त्यांना म्हटलं तुम्ही नंतर या, तुम्ही कथाही तुम्ही थोडंफार ऐका आणि मलाही घेऊन या. आता सध्या म्हणूनसाठी मी पुढे जाते, मग ते धारा वगैरे वगैरे काढून येतील. गावामध्ये विचार झाला एक घर असावं गावामध्ये, हे रात्री यायला कंटाळा येतो ना, मग आपलं कामं वगैरे आवरली, थोडंसं आपलं खायचं जेवण घेतलं आणि गेलं आपलं की बस. मला गावामध्ये राहायला फार आवडतं, तसं काही मला योगच आला नाही. माझं लग्न व्हायच्या आधीच हे लोकं शेतात राहतात, मला नाही आवडत शेतात राहायला, मला गावामध्ये आवडतं. धामधूम वगैरे सगळं कळतं, हळदी कुंकू असो काही असो, भरपूर बायका येतात. इकडे कोणीच येत नाही, म्हणजे तेवढेच आम्ही मोजक्याच फक्त, नेहमी नेहमी ते काहीच कळत नाही. असं आता काय करणार आहे म्हटल्यावर. तरी पण ना मी फार फास्ट चालले, एकदम फास्ट. पोचू गावामध्ये पोहोचायला किती वेळ लागेल काही सांगता येत नाही आहे. एवढा पाऊस आहे, असे रिमझिम पाऊस आहे, जास्त नाही आहे, पण गवत एवढी झालीत ना, पीकच दिसत नाही काय कायांचं, अजिबात पीक दिसत नाही. हा बघा, ह्या मक्काने तुरा पण टाकलेला आहे. इथे मक्का आहे ना, तुरा टाकला या मक्काने. पाऊस आल्याला सुरुवातीला पेरली होती. आणि हा बघा भुईमुग किती छान आहे, खूप छान आहे एकदम. हा भुईमुग आहे, जो पट्टा दिसतो ना भुईमुग आहे. आणि मग आजूबाजूच्या तुरी आहेत, तुरी पण मस्त स्वच्छ निर्मळ केलेत, रानं कोळपून काढलेत. अशा प्रकारचं गावचं वातावरण.
कल्याणला गेली ना मी घरी, म्हणजे मुंबईला गेली ना, गेल्या गेल्या छान वाटतंय 2 दिवस 3 दिवस. नंतर मग सगळे जिकडे तिकडे जातात. सकाळी डबा वगैरे सर्वांचा केला, घरची कामं आवरली की झोप काढते. झोप वगैरे झाली की असं वाटतं आता आपण गावी असतो ना तर लगेच शेतात गेलो असतो, कारण का झोप झाली की मी बोर होते ना तिथे. माझं असं वाटतं की अरे आपण गावी असायला पाहिजे. आणि इकडे आले की मग असं वाटतं तिकडेच बरं आहे, एकदा बसलं की कोणी उठ म्हणणारच नाही, तिकडे काही दुखतच नाही <laughs> आणि त्यात प्रश्नच येत नाही कधी. हेल्दी असते, योगा वगैरे करायला वेळ मिळत असतो, तसा इकडे काय वेळच मिळत नाही, मलाच वेळ मिळत नाही खरं तर, मी काढतही नाही कामं असल्यामुळे. मित्रांनो, गावामध्ये भक्ती विजय नावाचा ग्रंथ लावलेला आहे. सो आम्ही आत्ताच आलेलो आहेत मस्त ऐकून. आज दुसरा अध्याय झालेला आहे. दुसऱ्या अध्यायामध्ये 250 ओव्या होत्या. उद्या तिसरा अध्याय 340 ओव्या आहेत. तर आत्ता आलो आम्ही, जेवण केलं. आत्ता 10:45 वाजायला 5 मिनटं बाकी आहेत. 10:45, 10:40 झालेले आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे मी आज काय जास्त शूट केलेलं नाही आहे. आजचा व्हिडिओ राहिलेला आहे. डाउनलोड होत नाही आहे म्हणून थोडं मी कमी व्हिडिओ करते. इकडे रेंजच येत नाही आहे, डाउनलोड व्हायला पूर्ण दिवस लागतो. जेवण जात नाही आहे, कारण का जेवण जर आपण गेलो ना असं वाटतं की ते आपण स्वस्त होतो ना खाऊन पिऊन, मग काय उपयोग ना, आळस वगैरे येतो. मला कधीच ग्रंथ असो किंवा काय असो, मला अशी अजूनपर्यंत असं ढोकली आली नाही. उद्याचं काही सांगता येत नाही. आपला मने कसं झोपलेला आहे बघा. मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्ही पहिल्यांदा माझ्या व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. Bye bye.